नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी. नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात होणाऱ्या आमूलाग्र बदलाला समोर ठेवून येणाऱ्या काळात शिक्षणात आता कौशल्य आणि कार्यबल विकास शिक्षणावर जास्तीत जास्त भर असणार आहे. यासाठीच नागरिकांना सक्षम बनवण्याचे एकमेव साधन म्हणजे शिक्षण व या सर्व गोष्टीचा विचार करून व काळाची गरज म्हणून एम के सी एल आता नवनवीन क्लिक कोर्सेस विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देत असल्याची माहिती एम के सी एलच्या व्यवस्थापकीय संचालिका वीणा कामत यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला M K C L R L सीचे दक्षिण विभागीय समन्वयक अनिल गावंडे, डॉक्टर दीपक पाटेकर यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती.
नमस्कार, मी वीणा कामत, अ, महाराष्ट्र ज्ञान महामंडळाची मी व्यवस्थापकीय संचालिका आहे. अ, आपण गेल्या काही वर्षापासून क्लिक सिरीज ऑफ कोर्सेस आणलेले आहेत, जे पूर्णपणे वोकेशनल कोर्सेस आम्ही ज्याला म्हणू किंवा अ, ज्याच्यामुळे रोजगार मिळू शकते तसे कोर्सेस आणलेले आहेत. ह्या कोर्सेसमध्ये साधारण एकशे दहा, ह्या सिरीजमध्ये एकशे दहा कोर्सेस आहेत, जसे की Click Tally, Click Tally with G S T, Advanced Excel, AutoCAD, D T P, video editing, Click in cyber security, Click with artificial intelligence and machine learning. ज्या ज्या आणि आम्ही ह्या सर्व कोर्सेसना they are all facing new age careers, Naveen Naveen careers जी येत आहेत. कारण आपला आपला युवा वर्ग काय म्हणतो की रोजगार नाही आहे, पण रोजगाराच्या स्टाईल्स, प्रोफाईल्स, डेसिग्नेशन्स, रिस्पॉन्सिबिलिटीज ह्या सर्व वेगळ्या होत चाललेल्या आहेत आणि रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध होत आहेत, फक्त त्याचं फॉर्म अँड स्टाईल बदलत आहे. आमच्याकडे हे जे एकशे दहा कोर्सेस आहेत त्या प्रत्येक कोर्सला जॉईंट सर्टिफिकेशन आहे वाय सी एम यू बरोबर. एकशे वीस तासांचा कोर्स आहे. ह्या भागात आमचे पाचशे, कोल्हापूर, सातारा, सांगली मिळून साधारण पाचशे प्लस केंद्र आहेत आणि तिथे आपण हे कोर्सेस करू शकता.
अ, नमस्कार, मी डॉक्टर दीपक पाटेकर. मी एम के सी एलमध्ये डेप्युटी जनरल मॅनेजर म्हणून काम करतो. आम्ही जे नवीन क्लिकचे कोर्सेस आणलेले आहेत, तर विद्यार्थी कोणत्याही कोणत्याही काम करत असो, म्हणजे तो अ, शेती करत असो किंवा त्याला उद्योग करायचा, बिझनेस करायचा आहे किंवा नोकरी करायची, कोणत्याही क्षेत्रात जायचं असेल तरी त्याला एक बेसिक काही skills, I T skills, soft skills आणि काही पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटच्या स्किल्स असणं गरजेचं आहे. आणि सोबत एक काहीतरी एक्सपर्टाईज त्याच्याकडं पाहिजे की ज्याच्या बेसिसवर त्याला तो जॉब मिळेल किंवा बिझनेस करता येईल. तर आजच्या काळातले बिझनेसेसचं स्वरूप बदललेलं आहे, त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी त्याला क्लिक कोर्सेस जे आमचे आहेत त्याच्यातून अ, शिकता येतील. जसं की आर्ट्सचे विद्यार्थी असतील तर डी टी पी असेल किंवा त्यातले ॲडव्हान्स काही टूल्स, टेक्निक्स आहेत, ए आयचे टूल्स आहेत, ते शिकता येतील त्यांना आमच्या कोर्सेसमधून.
कॉमर्सचे विद्यार्थी असतील तर Tally advance, Tally advance Excel असे कोर्सेस करता येतील. सायन्सचे विद्यार्थी असतील, प्रोग्रॅमिंगची आवड असेल तर C, C plus plus, Java, Python असे कोर्सेस त्यांना करता येतील. असे एकशे दहा कोर्सेस आहेत. त्याला ज्याच्या ज्या क्षेत्रात आवड आहे त्याच्यानुसार तो कोर्स निवडून आमच्या नजीकच्या केंद्रावर जाऊन ते कोर्सेस कधीही वर्षभरात करू शकतो.
एम के सी एलच्या क्लिक कोर्सविषयी माहिती घेण्यासाठी नजीकच्या M S C I T किंवा क्लिक केंद्राशी संपर्क साधावा असं एम के सी एलकडून आवाहन करण्यात आलं आहे. Y Z India T V, Karad.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण वायझेड इंडिया टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.